नमस्कार, मी प्रशांत निकम, Maharashtrachi Bhumi news चॅनलकडनं आपलं सर्वांचं स्वागत. आज 24व्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आज समारोप आहे आणि बऱ्याचशा प्रतिक्रिया आलेल्या आहेत. बरेचसे मराठी चित्रपट येत आहेत, 7 चित्रपट आहेत, त्याच्यामधले जास्त करून गोंधळ, जीव, तिघी आणि तो ती आणि फुजी या चित्रपटांची चर्चा आहे. नक्कीच बरेचसे प्रेक्षक या मराठी चित्रपटांना पसंती देतात, परंतु अजून निकाल बाकी आहे. नक्कीच बरेच चित्रपट आहेत, चांगले कंटेंट आहेत, नक्कीच प्रेक्षकांचा कल आहे. बघूया आपण काय नेमकं त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. बरेचसे मराठी चित्रपट आलेले आहेत, आंतरराष्ट्रीय सिनेमे आहेत. नक्कीच या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये अनेक सिनेमे आहेत, तर ते बघूया. ज्या पद्धतीने आपण जास्त करून मराठी आणि आंतरराष्ट्रीय सिनेमांना प्राधान्य आहे, नक्की जाणून घेऊ आपण प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आंतरराष्ट्रीय सिनेमा, मराठी सिनेमाबद्दल.
माझं नाव बाबूराव भोर. मी यावर्षीचे जेवढे जमेल तेवढे शक्य चित्रपट दरवर्षीप्रमाणे बघण्याचा प्रयत्न केला. योगायोगाने एक 2, 3, 4 मराठी चित्रपट बघण्यात आले. त्याच्यापैकी जीव नावाची जी फिल्म आहे ती अत्यंत वेगळी फिल्म आहे. वेगळा प्रयत्न केलेला आहे पावरा समाजावरती. त्यांनी एक वेगळा आणि रूढी परंपरा.
काय वाटतं जीवबद्दल, काय वाटतं?
जीवला नक्की ॲप्रिशिएशन मिळायला पाहिजे, मात्र तेवढाच चांगला तिघीसुद्धा आहे आणि गोंधळ तर आपल्या
कॉम्पिटिशन मध्ये किती फिल्म्स असणार आहे साधारण?
कॉम्पिटिशनमध्ये 5-7 फिल्म आहेत, त्याच्यापैकी मला वाटतं गोंधळ, त्याच्यानंतर फाईट खरं तर जीव खरंच चांगला आहे सिनेमा, चांगला प्रयत्न आहे त्यांचा, तर जीवला मिळायला पाहिजे, गोंधळलाही मिळायला पाहिजे.
कोणामध्ये होईल?
आणि बाकी तिघी तर उत्तमच चित्रपट आहे. तिघी थिएट्रिकलसुद्धा चांगला जाईल असा चित्रपट आहे. कमर्शियल आणि आर्ट असं दोन्हींचं संमिश्र मिश्रण आहे, ते उत्तम चित्रपट आहे. यावर्षीच्या पिपलाही लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. दरवर्षीपेक्षा खूप जास्त लोक यावर्षी गर्दी आहे कार्यक्रमाला.
आणि आता सध्या काय म्हणतात वर्ल्ड सिनेमा आणि याच्यामध्ये काय वाटतं नेमकं?
वर्ल्ड सिनेमातले योगायोगाने मला यावर्षी जास्त सिनेमे बघायला नाही शक्य झालं खरं तर, पण मिल्क टीथ बघितला मी, तोही उत्तम आहे. टीनेजमधल्या मुलांच्या भावविश्वावरती खूप सुंदर सिनेमा आहे. मला वाटतं त्याला एक ॲप्रिशिएशन मिळायला पाहिजे. बाकी आणखी जास्त माझे तर बघण्यात आले नाही. एक ओपनिंगची फिल्म बघितली, पण ती काही मला फार नाही आवडली वैयक्तिक. बाकी मिल्क टीथ मला मात्र आवडला चांगलाच.
मी चित्रपट दिग्दर्शक सुनील वाईकर. पीप या संस्थेने आज चित्रपट माध्यमामध्ये खूप उंच भरारी घेतलेली आहे. खूप चांगले चांगले सर्व जगातले चित्रपट बघायला मिळाले. अनेक प्रेक्षक वर्ग वाढलेला आहे यामुळे आणि दर्जेदार चित्रपटाची निर्मिती होत चाललेली आहे दिवसेंदिवस. या पीपमध्ये जीव या चित्रपटाची चर्चा अतिशय चांगली आहे. बावरा समाजावर हा केलेला चित्रपट आहे. दुसरा तिघी नावाचा सिनेमा आहे आणि गोंधळ नावाचा. या तिघांमधची तिघांच्यामध्ये आणि आणखीन बावरा समाजावर एक चित्रपट झालेला आहे, दुसरा गोंधळ एक आहे आणि तिसरा जो आहे तिघी. या तिन्ही चित्रपटामध्ये जीव या चित्रपटाची चर्चा सगळीकडे चांगलीच रंगलेली आहे. बघूया आपण काय होत आहे. या सर्व चित्रपटांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. Thank you.
मी पुण्यात कर्वेनगरला राहायला आहे आणि जीव पिक्चर पाहिला, खरोखर म्हणजे माणसाचा जीव कशात असतो, कुठं निर्माण होईल, कसा येईल आणि ते येण्यासाठी त्याला काय कष्ट असतात, म्हणजे त्याचं जे संघर्ष दाखवलं ते छान दाखवलेलं आहे. पिक्चरची स्टोरी छान आहे.
मी डॉक्टर दीपक सुराणा, पिंपरी चिंचवड मधून या फेस्टिवलसाठी आलेलो आहे. खूप आनंद आणि एक अविस्मरणीय सोहळा पाहायला मिळतो दरवर्षी आम्हाला. ही एक मेजवानीच असते आणि वेगवेगळ्या देशाचे वेगवेगळ्या दर्जाचे चित्रपट या निमित्ताने आम्हाला पाहायला मिळतात. मी स्वतः वेळ काढून या आनंद घेण्यासाठी येतो आणि खूप छान आणि
कुठला बघितला, कुठला मूवी आवडला तुम्हाला?
जीव हा पिक्चर खूप आवडला. याच्यामध्ये सर्व जीवाचं महत्त्व काय आहे, त्याचं रक्षण कसं करावं याबद्दल सांगितलेलं आहे.
कुठं बघितला तुम्ही?
इथंच PVRलाच.
आणि काय वाटतं तुम्हाला जीव बद्दल, काय वाटतं की प्राईज मध्ये वगैरे?
हां, नक्कीच त्याला पारितोषिक मिळावं असं वाटतंय मला. आणि खूप वेगवेगळे म्हणजे साधे खेडेगावातले कलाकार घेऊन तो पिक्चर त्यांनी केलेला आहे आणि खूपच सुंदर वाटला तो पिक्चर.
चित्रपट कसे वाटले तुम्हाला?
चांगले वाटते, दर्जेदार पिक्चर आहेत, सिलेक्शन चांगलं आहे आणि असं वाटतं की ही ही फिल्म बघावी, ते बघावं, पण एका वेळेस आपण एकच मूव्ही पाहू शकतो. जे चांगले आहे ते पाहण्याचा प्रयत्न केला आणि जमेल तसं मी या महोत्सवामध्ये आलेलो आहो. आणि उद्याचा जे काही आहे क्लोजिंग सेरेमनी आणि त्यानिमित्ताने जे काही पुरस्कार आहे ते बघण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत आणि उद्या आम्ही नक्कीच येणार आहोत.